Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
जिल्हाधिकारी बुवनेश्वरी एस. यांची जिल्हा परिषद शाळा काटा क्रमांक २ला भेट. विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासाचे कौतुक, शिक्षकांच्या कलाकृतींना दाद. जिल्हाधिकारी बुवनेश्वरी एस. यांनी सोमवारी 17 मार्च रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा काटा क्रमांक २ला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी विद्यार्थ्यांना मराठी वाचन, इंग्रजी वाचन तसेच संख्यावरील गणिती क्रियांबाबत प्रश्न विचारले. विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने उत्तरे दिली. यावर जिल्हाधिकारी यांनी त्यांचे भरभरून कौतुक केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी तयार केलेले ग्रीटिंग्स पाहून त्यांनी आनंद व्यक्त केला. तसेच शाळेचे मुख्याध्यापक गजानन गायकवाड यांनी सुंदर फलकलेखन आणि स्वतः तयार केलेली राजमाता जिजाऊंची पेंटिंग जिल्हाधिकारी यांना भेट म्हणून दिली. याबद्दल त्यांनी मुख्याध्यापक गजानन गायकवाड आणि शिक्षिका चंदा खंदारे गायकवाड यांचे विशेष अभिनंदन केले. या कार्यक्रमास नायब तहसीलदार प्रतिभा चौधरी, माजी पंचायत समिती सभापती वीरेंद्र देशमुख, सरपंच जयाताई रामकिसन मोरे, मंडळ अधिकारी आशा आदबाने, ग्रामसेवक SP Rathod, ग्रामसेवक संतोष घोडके, तलाठी सुलभा दुरटकर, कृषी सहाय्यक राजेश छत्रे, पूनम गावंडे, माधुरी बांगर तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.